नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं परत नवीन एका व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज आपण त्या दिवशी जी हार्वेस्टिंग केली ऊसाची, त्या रानाची नांगरट करायची आहे. तर मित्रांनो, एक आणखीन तुम्हाला ह्या हार्वेस्टिंग केलेल्याचा फायदा सांगतो तुम्हाला. फायदा असा की आता ही जी पाचरड आहे त्याचा आपण ते हार्वेस्टिंगच्या माध्यमातून बोगा झालेला आहे पूर्ण. पाचरडाचा बोगा झाल्यामुळं आपल्याला आता ही fertilizer च्या कामाला येणार आहे. आता आपण हे रान पूर्ण रोटरून घेतलं आहे बघा. हे पूर्ण आता रोटर तर नीट व्यवस्थित चालत नव्हता, पण तसंच हळूहळू का होईना रोटरून त्याचा भोगा करून आणखीन थोडाफार पाचरडाचा भोगा झालेला आहे. बघा आता नांगरट चालू आहे. ही बघा आता कसं मात्याड सगळं पाचरट गेलं आहे बघा. हे तुम्हाला दिसतंय ह्याच्यावर किती पाचरट दिसतंय आणि नांगरट केल्यावर पाचरट पूर्ण मात्याड गेलेलं आहे. ही याचा फायदा की आपल्याला fertilizer ची कमी कमतरता लागणार आहे. आता ऑर्गॅनिक कंपोस्ट झालं हे तयार सध्याला म्हणायचं. म्हणजे आता हे कुजून 2-3 महिन्यानंतर आपल्याला रासायनिक खताचा डोस याकरता कमी लागेल ह्याच्या माध्यमातून. नांगरट करायला त्रास होतो तसा, पण आता थोडाफार त्रास सहन करावा लागतो आहे, कारण आपण कधी पण ही जे ऊसाचं पाचरड आहे का जाळलं नाही पाहिजे. जाळल्याने काय होते, उष्णतेमुळं जमिनीतले मायक्रो जे न्यूट्रिएंट असतात त्याचा नाश होतो आहे. आता ती आपल्याला त्यासाठी काय करायचं, जरी आपण ऊस तोडायला टोळी जरी लावली, टोळी तोडल्यानंतर पण आपण एक मशीन येते बघा बुसकाट आपलं पाचरडाचा भोगा करण्यासाठी, अशा प्रकारे भोगा करून घ्यायचा. भोगा झाल्यामुळं काय होते आपल्याला की fertilizer च्या स्वरूपात त्याचा यूज होतो आहे. असं जे पाचरड जाळून तरी काय भेटणार आहे आपल्याला, सगळं प्रदूषणच होतं नाही तरी पण. त्यासाठी आपलं भोगा करून त्या मशीनीद्वारे तुम्ही fertilizer च्या माध्यमात त्याचा उपयोग करू शकता तुम्ही.
धदिना ताका धिमी ताका जा ताधिमा धिम धा धदिना ताका धिमी ताका जा तादिना जाती दा ताका जनु धीम तना तादिना जाती दा ताका जनु धीम तना तादिना ना धीम दिना ताका धीमी ना ना ता तादिना ना धीम दिना ताका धीमी ना ना ता.
चला मित्रांनो, आजचा व्हिडिओ इथे संपूया. व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून नक्की कळवा. चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Take care, bye bye.